धुळे शहरात स्थापना दिनानिमित्त धुळे जिल्हा पोलीस दल, दामिनी पथक, भरोसा सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने पथनाट्य सादर. धुळे शहरातील जुन्या महानगरपालिकेजवळ आज सकाळी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी पोलीस स्थापना दिनानिमित्त धुळे शहरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर करण्यात येत असून विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येत आहे. सदर या कार्यक्रमाचे आयोजन धुळे जिल्हा पोलीस दल, दामिनी पथक, भरोसा सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपअधीक्षक विभागीय जाधव साहेब, भरोसा सेल दामिनी पथक प्रभारी पदाधिकारी पी एस आय कल्याणी पाटील यांच्या प्रयत्नातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथील विद्यार्थी यांनी जनजागृतीसाठी, जनतेमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी धुळे जिल्ह्यात तीन ठिकाणी पथनाट्य सादर केले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार, बालकांना शाळेत पाठवताना घ्यावयाची काळजी, good touch bad touch, chain snatching, घरफोडी, सायबर गुन्हे या विविध प्रकारांवर या ठिकाणी जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. तर या विविध प्रकारातील संदर्भात आपण घ्यायची काळजी, पोलीस दलाचे हेल्पलाईन नंबर, उपाययोजनासाठी माहिती देण्यात आली, ज्यात दामिनी पथक, भरोसा सेल, पोलीस काका दीदी पथक, डायल एकशे बारा, चाइल्ड हेल्पलाईन नंबर एक हजार अठ्ठ्याण्णव, सायबर हेल्पलाईन नंबर एकोणावीस तीस अशा विविध या ठिकाणी पथकांसंदर्भात हेल्पलाईन नंबर व उपाययोजना संदर्भात या ठिकाणी पथनाट्य सादर करण्यात आले. यावेळेस या पथनाट्य प्रसंगी या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक गृह Jadhav sir, D Y S P city Upase sir, भरोसा सेल दामिनी पथक प्रभारी P S I Kalyani Patil, city police Thane प्रभारी दीपक पाटील, तसेच आझादनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी निवृत्ती पवार व संपूर्ण दामिनी पथक, तसेच भरोसा सेलच्या महिला पोलीस शिपाई मोनाली सैंदाने आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित रिपीट आदी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी जन जनजागृतीपर पथक सादर करण्यात आले.
नाटक बघा, नाटक बघा, तीन पैशाचं नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
मामा आणि मामी
आणि मामाच्या मुलींनी नाटकच बघा. ए bye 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 bye. विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला कसा मी करू, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला.
काय रे बाबळी, कसं विजू चावलंय तुला?
अरे विंचू चावला मला महिला अत्याचाराचा.
यो कसा?
आता तो कसा तर आता आपण पाहूयात.
समता शिक्षण संस्था पुणे संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे अंतर्गत पोलीस स्थापना दिवसानिमित्त आपल्या समोर एक छोटीशी पथनाटिका सादर करीत आहोत. ती आपण श- शांत चित्ताने ऐकावी ही अशी नम्र विनंती.
मुलीवर झाला अत्याचार. बातमी नंबर दोन, घरगुती घरगुती हिंसाचाराच्या प्रमाणात झाली वाढ. आणि आता आलेल्या माहिती माहितीनुसार चेन स्नॅचिंगमुळे महिलेला झाली महिला झाली गंभीर आजारी.
बघितलं बाळा, कशी बातमी आली आहे? हो आई. शाळेत जाताना व्यवस्थित जायचं, अनोळखी लोकांशी बोलत नको जाऊ. नाही आई. कोणी दिलं तर काही खात नको जाऊ. नाही. काळजी घेऊन जायचं शाळेत. हो चालेल, जा. आई आई मी शाळेत चालली आहे. हो बाळा, जा.
काय ग बाळ, कुठं राहते तू?
का बर?
अरे शाळेत चालली का?
हो.
चल मी तुला रिक्षा सोडून देतो, चल.
मी माझी बाई.
ही चॉकलेट खा घे.
नाही नाही, माझ्या आईने नाही सांगितलंय.
अगं चल ग, चल.
नाही नाही, अजिबात नाही.
अगं चल.
वाचवा वाचवा वाचवा.
बघितलं आपण आजच्या या दृश्यात बघितलं की महिला मुलां मुलींवरती, शाळेतील मुलींवरती थोडेसे अशा अत्याचार असे अत्याचार होत असतात. ज्यावेळेस आपण मुलींना घरगुती अ, मार्गदर्शन करत असतो, गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, अनोळखी व्यक्तीशी जास्त न बोलले पाहिजे, तसेच कुणी काही बाहेरील व्यक्तीने खाद्यपदार्थ दिले तर घेतले नाही पाहिजे. आता त्या मुलीवर तो प्रसंग घडला, परंतु तिच्या आई शिक्षण दिल्यामुळे ती त्याचा चावा घेऊन पळून गेली. आणि असा प्रसंग जर आपल्याला आढळून आल्यास त्वरित दहा अठ्ठ्याण्णव या नंबरवरती डायल करून पोलीस यंत्रणा आपल्याला तत्काळ मदत करू शकते. बघूया पुढील दृश्य.
म्हणता.
मग मी काय करू?
मग तुम्ही तर आतापर्यंत मला इथं शैली दिली सोनानी.
अगो किती लागली तुले आईली देत.
पण सांगितलं तर गजा करायला निमित्तच पाहिजे. चला.
ए, बाईले सांगितली काय फायदा नाही झाला. देख दात दागिना आपला त्यांना, देख देख.
आताच आपण या दृश्यात बघितलं की सार्वजनिक ठिकाणी समारंभात महिलांना.
नाही भेटत बॅग दे मला.
थांबा, आली.
अरे यार,
ही बघा ना बॅग इथंच तर ठेवली होती.
मग लवकर आणून द्यायची ना बॅग.
आता मला एकच काम असतं का बरं? काय गं, काय तोंड तोंडाची तू? आता सगळं काम मीच करायची का बरं? थोडंफार बघू शकता ना ते. आता कामच काय करते तू? नुसते बघते नुसतं टीव्ही बघता होतेस, तोंड तोंड येते का तू? मग घरची कामं काय त्यांच्या आपोआपच होतात का? बघ किती तोंड तोंड येते बघ.
जास्त तोंड येते का? जास्त वाचायली का?
सुरुवात तर त्यांनी केली ना.
आणखी जास्त बोलते.
आज दृश्यामध्ये आपण बघितलं स्त्री पुरुष समानता. आजही महिलांना घरामध्ये भांडण होतात, महिलांवरती मोठ्या प्रमाणात चिडचिड केली जाते, महिलांवरती अन्याय
नाही ना यार. हो ना यार. तू तुम्हाला फोन पण करत नाही, भेटत पण नाही आपण. काय का अशी करते तू? तुला काय सांगू, माझ्या घरचे खूप स्ट्रिक्ट आहेत. मला मोबाईल सुद्धा बघू देत नाही. चल ना, जाऊ ना कुठेतरी फिरायला. किती दिवस झाले का आपण कुठे गेलोच नाही ग. कुठं जायचं? ओव्याला चल ना. नाही ग, नाही रे. अरे यार, तू नको अशी करत यार, चल ना ग. नाही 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 नाही, मी नाही येणार. अगं चल ना. चल मग. झालंय. जाऊ दे.
नंतर
हॉस्पिटलला होती.
हो का? हे बघ, मी नवीन मोबाईल. तुझ्याबद्दल बोलताय का ते? बघ ग.
काय पण काय
बघू.
आता जे आपण दृश्य बघितले व पोलीस स्टेशन स्तरावर देखील विविध पथक असतात, ज्यामध्ये पोलीस काका तसेच दिदी पथक यासारखे आपल्याला स- महिला संरक्षणासाठी उपयोगात येत असतात. धन्यवाद.
पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात अ, नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात त्यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मोराणे येथील doctor Babasaheb Ambedkar social welfare college जे आहे तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये अ, वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल एस पी श्री अ, काळे सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध अ, कार्यक्रमाचं आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.